तेल लावलेल्या पैलवानाचे आरक्षणावर विधान, चर्चेला येतंय उधाण. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा ज्वलंत प्रश्न बनला असताना शरद पवार साहेबांनी या आरक्षणावर आपले मत मांडताना मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत केंद्राने घटना दुरुस्ती करावी असे बोलतानाच तामिळनाडूत असलेले 72% आरक्षण टिकते तर महाराष्ट्रात हे का शक्य नाही असा प्रतिसवाल केला आहे. पवार साहेबांचे राजकीय चातुर्य पाहता पवार साहेबांच्या या वक्तव्याचेही अनेक पैलू शोधले जात असले तरी उदाहरणासह केलेल्या पवार साहेबांच्या या विधानाने येणाऱ्या काळात प्रसारमाध्यमांनाही चर्चेचा मुद्दा दिल्याचे दिसत आहे. या आंदोलनाने भव्य स्वरूप घेतले असताना अजित पवारांनी घेतलेला सावध पवित्रा हा चर्चेचा विषय बनला असताना यात पवार साहेबांचे हे वक्तव्य महत्त्वाचे मानले जात आहे. आता या सत्तेत सहभागी असलेले दादा काय व कधी प्रतिसाद देतात हेही पाहणे आवश्यक ठरणारे आहे. तर पवार साहेबांनी एकाच दगडात अनेक पक्षी मारल्याचे काही राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. आता पवार साहेबांच्या वक्तव्याला थेट धुडकाविण्याचे धाडस तर सहसा करणे शक्य नसले तरी या तेल लावलेल्या पैलवानाने या क्षणी आरक्षणाबाबत केलेले हे विधान किती राजकीय प्रेरित आहे हेच विरोधक ठणकावून सांगण्याचा प्रयत्न करत असले तरी जोपर्यंत या विधानाची वस्तुनिष्ठ मांडणी खुलासा होणार नाही तोवर या विधानाने नेमका कोणास धक्का लागणार आणि यापुढे पवार साहेबांचे पाऊल काय असणार हे फक्त आणि फक्त पवार साहेबच सांगू शकणार असले तरी तत्काळ आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागावा हीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे.